E V M विरोधात काँग्रेस रस्त्यावर उतरणार, राहुल गांधी मारकडवाडीतून मोर्चा काढणार आहे. यशोमती ठाकूर यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ईव्हीएम विरोधात काँग्रेस रस्त्यावर उतरणार आहे, राहुल गांधी मारकडवाडीतून मोर्चा काढणार आहे.
त्यांनी मार्कटवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं? असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत, आपल्या मतदारसंघातले, आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत. त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मार्कटवाडीसारखं आपण घेऊया ना, मग नेमकं काय झालं ते कळेल. तर यांना भीती नव्हती, यांनी जर चोरी केलेली नाही आहे तर मार्कटवाडीमध्ये त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं, का नाही होऊ दिलं? आणि राहुलजी या देशाचं सुरक्षित सुरक्षिततेसाठी, या लोकशाहीच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
आदरणीय फुलझेले साहेब, एस ए फुलझेले साहेब कृपया या विचार मंचावरती स्थानापन्न होतील. सोबतच सुधाकरजी तलवारे.
माझी विनंती आहे की आयोगाने पुन्हा यावर पुनर्विचार करावा आणि ते जर शक्य नसेल किंवा द्यायचं नाही किंवा पेटंट आहे आणि मग दुसरे लोक कॉपी करतील वगैरे असं जर बालिश कल्पना जर असल्या त्यांच्या, तर मग मी म्हणतोय की तुम्ही सर्वच्या सर्व व्ही व्ही पॅटची मोजणी करा, फक्त महाराष्ट्रात करायची आहे. आणि त्यानंतर मग पुढच्या निवडणुका पेपर बॅलेटवर घ्यायच्या का इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घ्यायच्या ते आपण ठरवू. पण आता आमच्या काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे की पुढच्या सर्व निवडणुका या पेपर बॅलेटवर झाल्या पाहिजे.
अकोल्यामध्ये ईव्हीएमला दिलेलं आव्हान संपुष्टात आलंय. मतदानाची तयारी नसल्याने मतदानच झालं नाही. आयोजकांनी माहिती न दिल्याचा गावकऱ्यांकडून आरोप करण्यात आलाय. सोलापुरातील मारकडवाडी गावातील बॅलेट पेपरवरील मॉक पोल मोठ्या वादाचा विषय ठरला होता. Akola जिल्ह्यातील दोन गावांसंदर्भात अशाच पद्धतीनं ईव्हीएमला आव्हान देण्याची घोषणा करण्यात आली होती. पातूर तालुक्यातील तुळजापूर आणि बेलताडा या गावामध्ये मतदान होणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोहरे यांच्याकडून जाहीर करण्यात आलं होतं. त्यांच्या या घोषणेनंतर गावात पोलिसांनी, महसूल प्रशासनाने रात्रीपासूनच ठिय्या दिला होता. या दोन्ही गावात मतदानाची कोणतीच तयारी नसल्याने मतदान झालं नाही आणि या दोन्ही गावात ठाकरे गटाचे उमेदवार नितीन देशमुख यांना आघाडी मिळाली होती. तुळजापूर गावात दुपारी बारा ते दोन तर बेलपाडा गावात दुपारी दोन ते चार या वेळेत मतदान होणार होतं. यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी आणि वंचितकडून तीन पेट्या ठेवल्या जाणार होत्या.
साहेब, ई व्ही एम मशीनच्या विरोधात काहीतरी आंदोलनाच्या स्वरूपात मॉकपोल घेण्याचं एक हे करणार आहेत म्हणून, तर त्या अनुषंगाने बातमीच्या आधारेच फक्त आम्ही मग एक प्रिकॉशनरी बंदोबस्त आम्ही लावलेला आहे. पण म्हणजे गावाचं जे आहे तर त्यांची जे लाईफ आहे डे टू डे ते डिस्टर्ब न करता आमच्या युनिफॉर्मचा कोणी माणूस आत तुम्हाला मिळणार नाही तिकडे. आम्ही कालपासून त्याच्यात लोकांच्या संपर्कात पण आहे. दोन्ही गावातल्या लोकांचं म्हणणं म्हणजे असं आलेलं आहे की आम्हाला याबद्दल काही माहिती नाही आहे.
बरं, आता जे मतदान झालं विधानसभेला त्याच्यावर काही तुम्हाला डाऊट आहे काही?
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही साहेब, आम्हाला तेवढा काहीच माहीत नाही.
हां, तुम्ही मागणी नव्हती केली की बा? बरं.
मतदान झालं, पेट्या नेलं, किती कोणाला मत पडलं हे आपल्याला काहीच माहीत नाही.
बरं.
नाही नाही, काही नाही, खोटी बातमी नाही होत आहे. गावात तो काही चर्चा नाही माहीत अशी. गावात काही चर्चा नाही. विधानसभाचे मतदान झालेले ते चांगल्या तऱ्हेने झालेले आहे. कोण कोणाला किती पडलं हे एवढा काही माहीत नाही आम्हाला. शांततेने झालेलं एकच समाज वस्ती आहे आमची, बंजारा समाज. दुसरा एस सी नाही, एस टी नाही, कोणी नाही, एकच समाज आहे आमचा.